PM मोदींनी सुरू केली PM Surya Ghar Yojana, आता दरमहा मिळणार 300 युनिट मोफत वीज. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. सौर ऊर्जेला चालना देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज म्हणजेच मंगळवारी घोषणा केली की सरकार PM सूर्यघर मोफत वीज योजना सुरू करत आहे. 300 युनिटपर्यंत मोफत वीज देऊन 1 कोटी घरांना वीज देण्याचे या योजनेचे उद्दिष्ट आहे. पंतप्रधानांनी सोशल मीडिया एक्सवरील पोस्टमध्ये ही घोषणा केली. ते म्हणाले, शाश्वत विकास आणि लोकांच्या कल्याणासाठी आम्ही PM सूर्यघर मोफत वीज योजना सुरू करत आहोत. योजनेचा उद्देश काय आहे? या प्रकल्पात 75,000 कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक होणार असल्याचे मोदींनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये म्हटले आहे. दरमहा 300 युनिटपर्यंत मोफत वीज देणार असून 1 कोटी घरांना याचा लाभ मिळणार आहे, असेही ते म्हणाले. मोदी म्हणाले की योजना तळागाळात लोकप्रिय करण्यासाठी शहरी स्थानिक संस्था आणि पंचायतींना त्यांच्या अधिकार क्षेत्रात रूफटॉप सोलर सिस्टीमला प्रोत्साहन देण्यासाठी प्रोत्साहित केले जाईल. रोजगारालाही चालना मिळेल. या योजनेच्या अंमलबजावणीमुळे लोकांचे उत्पन्न वाढेल, वीज बिल कमी होईल आणि रोजगार निर्मिती होईल, असे पंतप्रधान म्हणाले. सौर ऊर्जा आणि शाश्वत प्रगतीला प्रोत्साहन देण्यासाठी pmsuryaghar.gov.inवर अर्ज करून पंतप्रधानांनी सर्व निवासी ग्राहकांना, विशेषतः तरुणांना PM Surya Ghar मोफत वीज योजना बळकट करण्याचे आवाहन केले. प्रधानमंत्री सूर्योदय योजनेसाठी अर्ज कसा कराल? या नवीन योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी तुम्हाला सरकारच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन नोंदणी करावी लागेल. तुम्ही नोंदणी करताच तुमचे स्वतःचे खाते तयार केले जाईल. तुम्हाला इथे लॉग इन करावे लागेल आणि वीज ग्राहक क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि ईमेल ID यासारखी आवश्यक माहिती विचारली जाऊ शकते, जी तुम्हाला अपलोड करून सबमिट करावी लागेल. यानंतर तुम्हाला सरकारकडून नोंदणीकृत विक्रेत्यांची यादी मिळेल, जे तुमच्या परिसरात उपलब्ध आहेत. यादीतील विक्रेता निवडल्यानंतर तुमचा अर्ज मंजुरीसाठी डिस्कॉमकडे पोहोचेल. डिस्कॉमकडून मंजुरी मिळताच तुम्ही सोलर प्लांट बसवू शकाल. सोलर प्लांट बसवताच तुम्हाला प्लांटचा तपशील अधिकृत वेबसाईटवर सबमिट करावा लागेल आणि नेट मीटरसाठी अर्ज करावा लागेल. तुम्हाला फक्त पोर्टलद्वारे बँक खात्याचे तपशील आणि रद्द केलेला चेक सबमिट करावा लागेल. योजनेची पात्रता.
या योजनेचा लाभ फक्त भारतीयांनाच मिळणार आहे. या योजनेसाठी अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न 1 लाख किंवा 1.5 लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. अर्ज करताना सर्व कागदपत्रे बरोबर असणे आवश्यक आहे. अर्जदार कोणत्याही सरकारी सेवेशी संबंधित नसावा. आवश्यक कागदपत्र काय आहे? आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, वीज बिल, उत्पन्न प्रमाणपत्र, mobile number, bank passbook, passport आकाराचा फोटो, रेशन कार्ड. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
एका वयात म्हणजे फक्त 3 महिन्यात आपल्या.